बातमी राजकीय वर्तुळातून. महाविकास आघाडी महापालिका निवडणुका एकत्र लढणार की नाही अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. दिल्लीतील बैठकीत निर्णय होणार असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे महाविकास आघाडीची दिल्लीमध्ये बैठक पार पडेल. यामध्ये Uddhav Thackeray, Nana Patole, शरद पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पालिका निवडणुका एकत्र लढणार की नाही हा निर्णय दिल्लीतील बैठकीत होणार आहे. Uddhav Thackeray, Nana Patole, शरद पवारांच्या उपस्थितीत ही बैठक होईल. एकजुटीने आलेल्या परिस्थितीचा सामना करू, शरद पवार आणि Nana Patole यांच्यात भेटी दरम्यान चर्चा झाल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. दिल्लीमध्ये जी बैठक पार पडणार आहे महाविकास आघाडीची, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात जाणार असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे शरद पवार आणि Nana Patole यांच्यामध्ये देखील भेट झाली आहे आणि या भेटी दरम्यान आता दिल्लीमध्ये बैठक घेतल्यानंतर महापालिका निवडणुकांसंदर्भातला निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी राजकीय वर्तुळातून, महाविकास आघाडीची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीदरम्यान हा निर्णय घेतला जाईल. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, महाविकास आघाडी पालिका निवडणुका एकत्र लढणार की नाही हे दिल्लीतील बैठकीत ठरवलं जाणार आहे का, अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर काल जे आहे ते Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आणि राष्ट्रवादीचे नेते स्वतः शरद पवार यांच्यामध्ये जे आहे ती बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये शरद पवारांनी Nana Patole यांशी बातचीत करताना सांगितलं की याबाबतचा निर्णय जो आहे तो आपण तिघही बसून दिल्लीमध्ये करू. म्हणजे Uddhav Thackeray असतील, शरद पवार असतील आणि Congress चे Nana Patole आणि किंवा इतर Congress चे हायकमांडचे नेते जे आहेत ते दिल्लीमध्ये बसतील आणि या सगळ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या राज्यभरात एकत्रित लढवायच्या की वेगवेगळ्या लढायच्या, कारण त्या शिवसेनेने यापूर्वी जे ते एकला चलोची भूमिका घेतली आणि त्यानंतर जे या दोघांना निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे. परंतु उद्धव ठाकरेंना देखील सोबत घेऊन दिल्लीमध्ये आपण काही दिवसांमध्ये बसूयात अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो शरद पवारांनी दिलेला पाहायला मिळतो. त्यामुळे महाविकास आघाडी फुटणार का किंवा महाविकास आघाडीमध्ये जे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकला चलोची भूमिका घेतल्यामुळे शिवसेनेने कुठेतरी फूट पडते का अशा प्रकारची चर्चा सुरू असताना स्वतः शरद पवार जे आहेत ते आगामी काळामध्ये दिल्लीमध्ये या तिघांनाही घेऊन Congress च्या आणि इतर हायकमांडच्या नेत्यांना घेऊन यातून तोडगा काढतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्वाचं ठरेल.
नक्कीच.
अंकिता.
त्यामुळे एकंदरीतच आता महापालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.